नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सहज अध्ययनमध्ये तुमचं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता 7वीचा सामान्य विज्ञान विषयाचं जे पहिलं प्रकरण आहे सजीव सृष्टी अनुकूलन व वर्गीकरण, तर या प्रकरणावर आधारित असणारा स्वाध्याय अभ्यासणार आहोत. जर तुम्हाला इयत्ता 7वीच्या इतर सर्व व्हिडिओच्या लिंक व्हॉट्सअपवर पाहिजे असतील तर माझ्या व्हॉट्सअप नंबरवर इयत्ता 7वी असा मेसेज करा. मी इयत्ता 7वीच्या सर्व लिंक तुम्हाला व्हॉट्सअपवर पाठवेन. आपल्याला इथे पहिला प्रश्न काय दिलेला आहे बघा, तर शोधा पाहू माझा जोडीदार, म्हणजे आपल्याला इथे जोड्या लावायच्या आहेत. तर अ गट दिलेला आहे, ब गट दिलेला आहे आणि दोघांच्या मध्ये जो कॉलम आहे उत्तरांचा तिथे मी तुम्हाला उत्तर लिहून दाखवणार आहे. सर्वात अगोदर आपल्याला दिलेलं आहे कमळ. मग कमळसाठी काय लिहायचं, तर ते पाण्यात राहण्यासाठी अनुकूलित झालेलं आहे. मग इथे लिहून घ्यायचं आहे पाण्यात राहण्यासाठी अनुकूलित. त्यानंतर कोरफड, कोरफड वाळवंटात सापडतं, म्हणजे आपल्याला काय लिहायचं आहे वाळवंटात राहण्यासाठी अनुकूलित. त्यानंतर अमरवेल. आता ही अमरवेल कुठे असते, तर ही दुसऱ्या झाडावर असते, म्हणजे त्याची जी मुळं असतात ती चूषक असतात, दुसऱ्या झाडांमधून अन्न ग्रहण करतात. मग आपण इथे लिहायचं आहे अन्न ग्रहणासाठी चूषक मुळे असतात. त्यानंतर घटपर्णी, तर इथे लिहायचं आहे फुले व पाने कीटकांना आकर्षित करतात. तर अशा पद्धतीने या जोड्या झालेल्या आहेत. आता पुढे जाऊयात. पुढे आपल्याला दुसरा प्रश्न दिलेला आहे. आता या दुसऱ्या प्रश्नाला सुरुवात करण्या अगोदर मी तुम्हाला सांगेन की जर अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने या व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ खाली कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. दुसऱ्या प्रश्नामध्ये आपल्याला एक परिच्छेद दिलेला आहे आणि त्यावर आधारित असणाऱ्या प्रश्नांची उत्तरं लिहायची आहेत. तर हा जो परिच्छेद आहे हा पेंग्विनबद्दलचा आहे. हा पूर्ण परिच्छेद अगोदर तुम्ही वाचून घ्या आणि नंतर आपण त्यावर आधारित असणारे जे प्रश्न आहेत ते पाहूयात. तर पहिला प्रश्न आहे, माझी त्वचा जाड पांढऱ्या रंगाची व त्याखाली चरबीचे आवरण कशासाठी असावे? आता इथे माझी म्हणजे काय, तर पेंग्विनची, कारण की आपल्याला हा जो परिच्छेद दिलेला आहे तो पेंग्विनबद्दलचा आहे. त्यामुळे ह्या परिच्छेदावर आधारित जे प्रश्न आहेत तिथे माझी किंवा मी अशा पद्धतीचे शब्द असतील ते पेंग्विनबद्दल आहेत. मग त्यानुसार आपण उत्तर लिहायचं. तर पहिला मुद्दा आपण लिहायचा, पेंग्विन हा थंड हिम प्रदेशात राहतो, तेथे सतत हिमाचे आवरण असते. शरीराचे तापमान टिकावे यासाठी पेंग्विनमध्ये जाड त्वचा असून त्याखाली चरबीचे आवरण असते. पांढऱ्या रंगामुळे तो आजूबाजूच्या हिमात मिसळून जातो व चटकन दृष्टीस पडत नाही, त्यामुळे तो भक्षकांपासून संरक्षण मिळवतो. तर अशा पद्धतीने आपण उत्तर लिहायचं आहे. आता पुढील प्रश्न पाहूयात.
आम्ही नेहमी थव्याने एकमेकांना चिकटून राहतो. इथे देखील आम्ही म्हणजे काय, तर पेंग्विन. पेंग्विन हे नेहमी कसे थव्याने राहतात. मग इथे उत्तर लिहायचं, नेहमी एकत्र राहिल्यामुळे भक्षकांपासून संरक्षण मिळते, पिल्लांची काळजी घेणे सोपे जाते. एकमेकांना चिकटल्यामुळे थंडी वाऱ्यापासून ऊब मिळते. तर अशा पद्धतीने आपण हा उत्तर लिहायचं आहे. आता पुढे जाऊयात. ध्रुवीय प्रदेशात कायमस्वरूपी वास्तव्य करण्यासाठी तुमच्यामध्ये कोणते अनुकूलन हवे आणि का? तर इथे लिहायचं आहे, ध्रुवीय प्रदेशात कायमस्वरूपी वास्तव्य करण्यासाठी शीत तापमानात राहणे व जगणे जमले पाहिजे. त्यासाठी जाड त्वचा, चरबीचा जाड थर किंवा लव, केस यांचा जाड थर असला पाहिजे. चला आता पुढे जाऊयात. पुढचा प्रश्न आहे, मी कोणत्या भौगोलिक प्रदेशात राहतो का? इथे मी म्हणजे पेंग्विन. ओके, तर लिहायचं, पेंग्विन ध्रुवीय प्रदेशात राहतो. पेंग्विनचे खाद्य भरपूर प्रमाणात इथे मिळते, म्हणून विशेष करून अंटार्क्टिका खंडातच जास्त प्रमाणात पेंग्विनचे वास्तव्य आहे. चला आता पुढील प्रश्न पाहूयात. पुढे आपल्याला तिसरा प्रश्न दिलेला आहे, खोटे कोण बोलतो? तर आता त्यामध्ये पहिला उपप्रश्न आहे. तर इथे काय दिलं आहे बघा आपल्याला, झुरळ मला 5 पाय आहेत. झुरळ काय सांगतं, मला 5 पाय आहेत. तर इथे झुरळ खोटं बोलते, म्हणून इथे लिहायचं आहे झुरळ खोटे बोलते, कारण झुरळाला 6 पाय असतात. त्यानंतर पुढचा उपप्रश्न, कोंबडी काय बोलते बघा इथे, माझी बोटे त्वचेने जोडलेली आहेत. तर हे देखील खोटं आहे, कारण की कोंबडीची बोटे ही त्वचेने जोडलेली नसतात. म्हणून आपण उत्तर लिहायचं आहे, कोंबडी खोटे बोलते, कोंबडीची बोटे त्वचेने जोडलेली नसतात. त्यानंतर निवडुंग, माझा मांसल हिरवा भाग हे पान आहे. तर निवडुंगाचा जो मांसल हिरवा भाग असतो तो निवडुंगाचं खोड असतो, त्यामुळे इथे निवडुंग खोटं बोलत आहे. मग आपण लिहायचं निवडुंग खोटं बोलते, निवडुंगाचा मांसल हिरवा भाग हे त्याचे खोड आहे. चला इतकं झालं, आता पुढे जाऊयात. पुढे आपल्याला प्रश्न चौथा दिलेला आहे, खालील विधाने वाचून त्या आधारे अनुकूलन संदर्भात परिच्छेद लेखन करा. आपल्याला काही विधानं दिलेली आहेत आणि त्या विधानांचा विचार करून आपण परिच्छेद लिहायचा आहे. तर पहिलं विधान आहे, वाळवंटात खूप उष्णता आहे. मग इथे लिहायचं, वाळवंटी प्रदेशात पाण्याची तीव्र कमतरता असते. येथे निवडुंगासारख्या वनस्पती आहेत. उंटासारखा प्राणी येथे राहू शकतो. शरीरातील पाणी टिकवून ठेवण्यासाठी तेथे राहणाऱ्या प्राण्यांची त्वचा जाड असते. पाय लांब व तळवे गादीसारखे व पसरट असतात. नाकावर त्वचेची घडी असते. पापण्या लांब व जाड असतात.
वाळवंटी प्रदेशातील उंदीर, साप, कोळी, सरडे असे प्राणी खोलवर बिळात राहतात. आणि हे सर्व का झालेलं आहे तर वाळवंटात खूप उष्णता आहे, त्यामुळे हे सर्व अनुकूलन या प्राण्यांमध्ये आणि वनस्पतींमध्ये झालेलं आहे. ओके, चल पुढे जाऊयात. पुढे आपल्याला काय सांगितलं आहे, गवताळ प्रदेश हिरवागार असतो. आता गवताळ प्रदेशाबद्दल आपल्याला लिहायचं आहे, मग लिहूयात. गवताळ प्रदेशात मोठ्या प्रमाणावर खुरटी झुडपे व गवताचे विविध प्रकार वाढतात. हे गवत तंतुमय मुळांमुळे जमिनीची धूप थांबवते. विषुववृत्तीय प्रदेशात दाट जंगले असतात, त्यामध्ये तेथील प्राणी लपून राहू शकतात. तथापि थंड प्रदेशात आढळणारे गवत उंचीने खुजे असते, त्यामुळे यात सशासारखे प्राणी आढळतात. डोंगर उतारावर, पठारी व मैदानी प्रदेशात मोठ्या प्रमाणावर कुरणे आढळतात. त्यानंतर पुढील विधान आपण पाहूयात. कीटक जास्त प्रमाणात आढळतात. मग इथे लिहायचं आहे, कीटक वर्गातील प्राणी कोणत्याही परिस्थितीला चांगल्या प्रकारे अनुकूलित झालेले असतात. काही कीटक हवेत उडू शकतात, त्यांच्यात तशी अनुकूलने झालेली आहेत. उदाहरणार्थ हलके शरीर, पंखाच्या दोन जोड्या इत्यादी. पाण्यावर आणि पाण्यात राहणारे कीटकही त्याप्रमाणे अनुकूलित असतात. आपल्या रंगसांधर्म्याने ते परिसरात मिसळून जातात. त्यांची प्रजनन क्षमता देखील जास्त असते. कीटक म्हणूनच जास्त प्रमाणात आढळतात. चला, इतकं झालं. आता पुढे जाऊयात. पुढे आपल्याला दिले आहे आम्ही लपून बसतो. आता इथे आम्ही म्हणजे तर आपल्याला प्राण्यांबद्दल लिहायचं आहे. तर असे प्राणी जे लपून बसतात म्हणून इथे लिहायचं आहे, विविध रंगाचे सरडे व नाकतोडे आपल्याला सहजरित्या दिसत नाहीत. वनस्पतींवर, गवतांमध्ये अथवा झाडांच्या खोडावर असताना त्यांच्या शरीराचा रंग त्या ठिकाणच्या रंगाशी मिळता जुळता राहतो. अधिवासानुसार, भौगोलिक परिस्थितीनुसार विशिष्ट परिसरात जगणे, पुनरुत्पादन करून स्वतःला टिकवणे, अन्न मिळवणे, शत्रूंपासून स्वतःचे रक्षण करणे अशा अनेक बाबींसाठी वेगवेगळ्या अवयवांमध्ये व शरीरक्रियांमध्ये झालेले बदल म्हणजे अनुकूलन होय. त्यानंतर पुढील प्रश्न पाहूयात. इथे आपल्याला आमचे कान लांब असतात असं दिलेलं आहे. मग आपल्याला कशाबद्दल लिहायचं आहे तर ज्या प्राण्यांचे कान लांब असतात त्यांच्याबद्दल लिहायचं आहे. मग इथे लिहायचं, शक्यतो असे प्राणी शाकाहारी असतात. ह्या प्राण्यांना कधीही एखादा मांसाहारी प्राणी उडी घालून ठार करू शकतो. त्यांच्यापासून बचावासाठी हे शाकाहारी प्राणी लांब कानांचा कानोसा घेण्यासाठी उपयोग करतात. अशा प्राण्यांचे हलणारे लांब कान दूर अंतरावरील आवाजाचा वेध घेऊ शकतात. कसल्याही धोक्याची जाणीव झाली की ते स्वतःचा बचाव करण्याचा प्रयत्न करू शकतात.
त्यानंतर आता पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न पाचवा, खालील प्रश्नांची उत्तरे तुमच्या शब्दात लिहा. त्यानंतर यामध्ये पहिला प्रश्न दिलेला आहे, उंटाला वाळवंटातील जहाज का म्हणतात? मग इथे आपण पहिला मुद्दा लिहायचा, उंटाची त्वचा जाड असते, त्याचे पाय लांब व तळवे गादीसारखे व पसरट असतात. नाकावर त्वचेची घडी असते, त्यामुळे गरम हवेपासून त्यांचे संरक्षण होते. लांब व जाड पापण्या डोळ्यांचे संरक्षण करतात. त्याच्या पाठीवरच्या कुबडात मेद साठवलेला असल्याने तो पाण्याशिवाय बराच काळ राहू शकतो. या सर्व अनुकूलनांमुळे उंट वाळवंटात चालू शकतो. वाळवंटात वाहतूक करण्यासाठी तोच चांगला पर्याय आहे, म्हणून उंटाला वाळवंटातील जहाज असे म्हणतात. त्यानंतर आता पुढील प्रश्न पाहूयात. निवडुंग, बाभूळ व इतर वाळवंटी वनस्पती कमी पाण्याच्या प्रदेशात सहज का जगू शकतात? मग इथे लिहूयात, निवडुंग, बाभूळ व इतर वाळवंटी वनस्पतीत कमी पाण्याच्या प्रदेशात राहण्यासाठी अनुकूलन झालेली असतात. त्यांना पाने नसतात किंवा ती खूप बारीक असतात. पानांचे रूपांतर काट्यात झालेले असते. या पानांवाटे शरीरातले बाष्प बाहेर जात नाही. खोड सुद्धा अन्न आणि पाणी साठवते आणि मांसल बनते. त्यावर मेणचट पदार्थाचा जाड थर असतो. प्रकाश संश्लेषणाचे कार्य खोडावाटे चालते. मुळे पाण्याच्या शोधात खूप खोलवर जमिनीत जातात. आता इतकं झालं. आता पुढील प्रश्न पाहूयात. पुढील प्रश्नामध्ये आपल्याला सांगितलेलं आहे, सजीवांमधील अनुकूलन आणि त्यांच्या सभोवतालची परिस्थिती यांच्यात काय संबंध आहे. मग इथे आपण लिहूयात, अनुकूलन म्हणजेच अधिवासानुसार, भौगोलिक परिस्थितीनुसार विशिष्ट परिसरात जगण्यासाठी आणि प्रजनन करून स्वतःला टिकवण्यासाठी वेगवेगळ्या अवयवांमध्ये व शारीरिक व शरीरक्रियांमध्ये झालेले बदल होय. या बदलांमुळेच सजीवांना अन्न मिळवणे, शत्रूंपासून स्वतःचे रक्षण करणे आणि अधिवासातील परिस्थितीत सामावून जाणे जमते. जशी सभोवतालची परिस्थिती असते तशीच अनुकूलने होतात. तर अशा पद्धतीने आपण हा प्रश्न देखील कंप्लीट केलेला आहे. आता पुढे जाऊयात. इथे आपल्याला काय सांगितलं आहे बघा, सजीवांचे वर्गीकरण कसे केले जाते. मग इथे पहिला मुद्दा लिहायचा, वेगवेगळ्या गुणधर्माचे निकष लावून वनस्पतींचे व प्राण्यांचे स्वतंत्रपणे वर्गीकरण केले जाते. यासाठी त्यांच्या शरीररचनेचा सखोल अभ्यास केला जातो.
सजीवांच्या गुणधर्मातील ठळक आणि मूलभूत साम्य व भेद यांच्या आधारे त्यांचे ठळक गट तयार केले जातात. सजीवातील साम्य व भेद लक्षात घेऊन वर्गीकरणाची एक उतरण बनवली जाते. यालाच वर्गीकरणाचा पदानुक्रम म्हणतात. अशा रीतीने सजीवांचे वर्गीकरण केले जाते. तर अशा पद्धतीने आपला हा प्रश्न कंप्लीट झालेला आहे आणि ह्या प्रश्नासोबतच पहिल्या प्रकरणाचा स्वाध्याय देखील इथे कंप्लीट झालेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, जर हा व्हिडिओ तुम्हाला समजला असेल तर आठवणीने या व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ खाली कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. जर इयत्ता 7वीच्या इतर सर्व व्हिडिओच्या लिंक तुम्हाला व्हॉट्सअपवर पाहिजे असतील तर माझ्या व्हॉट्सअप नंबरवर इयत्ता 7वी असा मेसेज करा. तर या व्हिडिओमध्ये आपण इथे थांबूयात, भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. Thank you.